दंडवत प्रणाम. ही आहे गोदावरी नदी. रात्री जोरात पाऊस आल्यामुळे गोदावरीला महापूर आलेला आहे. हे पांचाळेश्वर येथील दृश्य आहे. जगद्गुरू श्री दत्तात्रय महाराजांचं स्थान याच नदीपात्रामध्ये आहे. संपूर्ण मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. फक्त या ठिकाणी दत्तात्रय महाराजांच्या भोजनस्थानाचा हा कळस दिसतोय, पाहू शकता आपण. या ठिकाणी अवधूतास्कंदी आरोहण आणि इतरही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे स्थान आहेत. रात्री खूप जोराचा पाऊस असल्यामुळे या ठिकाणी गोदावरीने उग्र रूप धारण केलेलं आहे. हे पांचाळेश्वर येथील हे दृश्य आहे, आपण पाहू शकतात. दंडवत प्रणाम.